आजच्या व्हिडिओचं शीर्षक हे थोडंसं चक्रावणारं जरी असलं तरी हेच सत्य आहे. लोकसभा निवडणुकींचा कार्यक्रम जाहीर होत असताना सगळ्याच राजकीय पक्षांनी आपापल्या जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरवायला घेतला आहे. त्यात आघाडी अर्थात सगळ्यात मोठ्या राष्ट्रीय पक्षानं म्हणजे भारतीय जनता पक्षानं घेतलेली. भाजपची पहिली यादी देखील जाहीर झालेली आहे, पण काँग्रेससह बाकीच्या विरोधी पक्षांना अद्याप आपले उमेदवार ठरवताना अडचणी येताना दिसत आहेत. महत्त्वाचं म्हणजे आपल्या महाराष्ट्रातही सत्ताधारी महायुतीचाही घोळ संपत नाही आणि विरोधातल्या महाविकास आघाडीमध्येही प्रचंड गोंधळ उडालेला आहे. महायुतीच्या लोकसभेसाठीच्या जागा वाटपात भारतीय जनता पक्षाला प्राधान्य मिळणार आहे हे तर शेंबडं पोरही सांगेल, पण या प्राधान्यामागे विधानसभेची गणितं कितपत जुळणार याचा विचार एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना करावा लागणार. एकतर या दोन्ही नेत्यांनी त्यांच्या ओरिजिनल पक्षप्रमुखांशिवाय आजवर निवडणूक लढवण्याची किंवा त्या सगळ्या कॅम्पेनचं नेतृत्व करण्याची ही पहिलीच वेळ असणार आहे. sharad pawar आणि uddhav thackeray हे घायाळ वाघ सावज टप्प्यात येण्याच्या शोधात बसलेत असं दाखवलं जात आहे, पण हे घायाळ वाघ त्यांच्या अंगावरच्या जखमांची मलमपट्टी करण्यात सध्या मग्न आहेत. कोणी कितीही नाकारू द्या, sharad pawar असोत की उद्धवजी, प्रत्येकाचं फायर फायटिंग सुरू आहे आतल्या आत. सगळेच सागर शरण होताना दिसत आहेत. अंबानींच्या प्री वेडिंगच्या म्हणजे त्या प्री वेडिंग सेरेमनीच्या आडही बऱ्याच तडजोडींचे निरोप केंद्रापर्यंत पोहोचवले गेलेले आहेत. सध्या भारतीय जनता पक्षाचं प्राथमिक लक्ष हे चारशे पार पोहोचण्याचं असलं तर या लक्ष्याआड कुठलंही स्थानिक किंवा प्रादेशिक समीकरण येऊ नये याची दक्षता अमित शहा घेत एक एक राज्य पिंजून काढत आहेत. काल आणि परवा अमित शहा हे महाराष्ट्रातही होते, तेव्हा त्यांनी शिंदे आणि अजितदादा यांच्यासोबतही प्रदीर्घ चर्चा केल्या आणि त्यांच्या मनातलं जागा वाटप हे त्या दोघांसमोर मांडलेलं आहे. अमित शहा यांची शिष्टाई युतीच्या जागा वाटपासमोर मविआच्या गोटात सुरू असलेला गोंधळ यावरच आज आपण बोलणार आहोत. तेव्हा कुठेही जाऊ नका आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi nine. मित्रो नमस्कार. राजकारणाची खिचडी शिजत असताना जो गोंधळ उडालाय त्याचं सोपं स्पष्टीकरण अर्थात सर्वसामान्य जनतेच्या आकलनाच्या टप्प्यात येणाऱ्या गोष्टी सांगायच्या तर जरासं मागे जाऊयात आपण. दक्षिण मुंबईतली शिवसेनेची जागा जिथे ठाकरे गटाचे अरविंद सावंत खासदार आहेत, त्या जागेसाठी मिलिंद देवरांची चर्चा होत असताना ते शिंदेच्या शिवसेनेत आले आणि लोकांना वाटलं की मिलिंद देवरा हे सेनेचे उमेदवार असतील दक्षिण मुंबईतून, पण त्यांना राज्यसभेवर पाठवलं गेलं. याचा अर्थ शिवसेना फुटली आणि जे तेरा खासदार एकनाथ शिंदेसोबत आले त्यांच्या व्यतिरिक्त शिवसेनेनं जिंकलेल्या अठरा जागांवर एकनाथ शिंदेंनी दावा सांगू नये हा एक छुपा इशारा किंवा एक आतल्या आत झालेली तडजोड बाहेर पडली.
एवढं तर सामान्य जनतेलाही कळतं की काय चाललंय. पण संभाजीनगर पाठोपाठ ठाणे, म्हणजे दक्षिण मुंबई तर झालं, संभाजीनगर पाठोपाठ ठाणे अशा काही जागांवर एकनाथ शिंदे गटातले काही लोक इच्छुक होते. तिथे भाजपचा उमेदवार येणार हे निश्चित झालंय. एकनाथ शिंदेंना त्यांच्यासोबतच्या तेरा जागा, तेरा खासदारांच्या जागा देणं हे सन्मानजनक जरी असलं तरी त्यातल्या काही जागांवरही भाजपा दावा सांगू शकते. हेच जणू काही अमित शहा यांच्यासोबतच्या बैठकीत ठरलंय की काय यावर अद्याप स्पष्टता जरी नसली तरी तसंच दिसतंय. बैठक संपली आणि अजितदादा तडक निघून गेले. खरं तर त्यांचा ठाण्यात एका कार्यक्रमाला जायचा बेत होता. ठाण्यात आनंद परांजपे यांनी दादांच्या स्वागताची जय्यत तयारी करून ठेवलेली होती. असं असताना दादांचा मूड बदलला आणि ते ठाण्याकडे फिरकलेच नाही. पण दादा गेल्यानंतरही शिंदे आणि फडणवीसांसोबत बंद दाराआड पुन्हा अमित शहांनी चर्चा केली. आता या चर्चेचा तपशील बाहेर आलेला नाही आणि तो एवढ्यात येणारच नाही. पण काही जागांच्या मोबदल्यात शिंदेंना राज्याच्या प्रमुख पदाची हमी दिली गेली असावी असं काही लोक सांगतायत. म्हणजे अंदाज बांधा की महायुतीची तयारी नेक्स्ट लेवलला पोहोचलेली आहे. पण दुसऱ्या बाजूला अद्याप आनंदी आनंदच आहे. त्यात शिवसेना उबाठा गटानं गेल्या काही महिन्यांपासून सर्वसमावेशक धोरण स्वीकारलेलं आहे. समाजवादी परिवार असो की ब्रिगेडी असो, एम I am नाही आली पण मुंबई महाराष्ट्रातला मुस्लिम मतदार मात्र उद्धवजींच्या सोबत आल्याचं भासवलं जात आहे. आणि आता वंचित बहुजन आघाडी म्हणजे जे वंचित बहुजनही सोबत आले तर महायुतीला अडचणीत आणण्याचा कार्यक्रम करेक्ट होऊ शकतो असे प्रयत्न sharad pawar आणि उद्धवजींकडून सुरू झाल्यावर वंचितच्या प्रकाश आंबेडकरांचा भाव वधारला. निवडणुका आल्या की काही मंडळींच्या कमावण्याचे दिवस येतात असं कोणीतरी बोलून गेलंय. आता मी ते नाव घेणार नाही. काही पक्ष मोठ्या राजकीय पक्षांच्या बी टीम म्हणून कामाला लागतात. तर वंचित कोणाची बी टीम आहे असं माझं म्हणणं नसलं तरी ज्या पद्धतीनं प्रकाश आंबेडकर हे दर चर्चेगणिक आपल्या नवनव्या मागण्या महाविकास आघाडीपुढं मांडू लागले ते जरा चमत्कारिक आहे. आधी त्यांची इच्छा असूनही त्यांना कोणी मविआत सहभागी व्हायला बोलावत नव्हतं, विचारत नव्हतं, म्हणून ते आगपाखड करत होते. तर नंतर त्यांना बोलवलं आणि बोलवल्यानंतर नीट मानपान होत नाही, मला बाहेर बसवून ठेवतात, थेट उद्धवजी किंवा sharad pawar भेटत नाहीत, यावरून त्यांना राग येत होता. कालांतराने जागा वाटपापर्यंत गाडी आल्यानंतर प्रकाश आंबेडकर आपल्या नवीन अटीशर्ती मांडणारी पत्र मविआला धाडू लागली. आता या पत्रांमुळे काल संजय राऊतांनी प्रकाश आंबेडकरांच्या हेतूबद्दलच शंका व्यक्त केली. त्यांनी उघडपणे असं काही बोलले नाहीत, पण त्यांची तुलना मायावतींसोबत केलेली आहे. म्हणजे प्रकाश आंबेडकर अद्याप आघाडीच्या सोबत मनापासून नाही आहेत असंच संजय राऊतांचं म्हणणं होतं. प्रकाश आंबेडकरांमध्येही जरांगे संचारलाय का असं मी का म्हणालोय शीर्षकात, कारण manoj jarange पाटील यांचं आंतरवली सराटीतलं उपोषण लाठी चार्ज नंतर चार्ज झालं आणि सरकार बॅकफूटवर जात त्यांच्या मागण्यांपुढे नम नमत गेलं. त्यानंतर जरांगे जसे फॉर्मात आले आणि मग मराठा आरक्षण राहिलं बाजूला. जरांगे रोज नवा हट्ट करू लागले, कधी कुणबी प्रमाणपत्रच द्या, कधी सरसकट द्या, कधी सगळे सोयरे आणले मध्ये.
आंदोलकांवरचे गुन्हे मागे घ्या. ज्या शेतात यांनी लाखांच्या सभेसाठी ट्रॅक्टर घुसवले त्या शेतात पिकांचं जे नुकसान झाले ते नुकसान भरपाई सरकारने करून दिली. मराठ्यांना स्वतंत्र कोटा दिला आरक्षणाचा. असं असताना त्यांनी मग हेकेखोरपणे ओबीसीमधूनच द्या असा पोरखेळ लावला. सन्मानानं मिळालेलं आरक्षण सोडून त्यांनी आपलं मिशन आंदोलन कायम ठेवलंय. मित्रो, यातून काय स्पष्ट होतंय तर जरांगेंना गोरगरीब मराठ्यांच्या लेकरांसाठी आरक्षण हवंय का, तर ते दुय्यम आहे. कसंही करून या सरकारच्या विरोधात आंदोलन करत राहायचं. तसंच प्रकाश आंबेडकरांच्या बाबतीत होणार आहे. त्यांना स्वतंत्र लढून आपल्या हक्काची लाखांवरची मतं मिळवायची आहेत, सोबत इतर पक्षांची समीकरणं बिघडवायची आहेत. यात प्रकाश आंबेडकरांच्या वंचितचे किती उमेदवार जिंकून नेण्याची क्षमता ठेवतात किंवा कुठला मतदारसंघ असा आहे जिथं वंचितचा झेंडा फडकू शकतो, विजयाच्या शक्यता किंवा विनिंग प्रोबेबिलिटी यासारख्या मुद्द्यांवर चर्चा न करता त्यांना मविआकडून ॲफिडेव्हिट हवंय, हमीपत्र हवंय की ते जिंकून आल्यावर परत भाजपासोबत जाणार नाही. या अशा तिरपागड्या खेळींमुळे असंही वाटतंय की प्रकाश आंबेडकरांना खरंच मविआत सहभागी व्हायचंय की नेहमीप्रमाणे स्वतंत्रपणे लढून आपल्यावरचा भाजपाची बी टीम हा शिक्का अधिक गडद करून घ्यायचा आहे, तर हे कळायला मार्ग नाही. पण ज्या पद्धतीनं जरांगेंनी मराठा आरक्षणाच्या मागण्यांचा खेळ खंडोबा करून टाकला तसाच काहीसा प्रकार प्रकाश आंबेडकरही करत आहेत. त्यामुळे प्रकाश आंबेडकरांमध्ये जरांगे संचारलाय की काय असा प्रश्न सर्वसामान्य जनतेला पडणं स्वाभाविक आहे आणि तो पडलाही असेल. तुम्हाला काय वाटतं, प्रकाश आंबेडकर महाविकास आघाडीत सहभागी होतील की स्वतंत्र लढत मतं खातील? तुमची मतं कमेंट्सद्वारे जरूर कळवा. तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तो आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi nine. धन्यवाद, नमस्कार.